नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचा आहे आपला दुसरा दिवस. सगळी पोरं आपली रेडी बिडी झाली आणि आम्ही चाललो आता बीचवर चाललो. तर चला जाऊ डायरेक्ट बीचवर, जरा फोटो बिटो काढू. संध्याकाळी जायचं आहे आपल्याला इथं क्रूजवर जायचं आहे, त्यासाठी तो बबलू येतोय क्रूजची तिकीटं बुक करायला. तो बोलतो मी आता मी आता हूँ, बाद में बोलतो करते बुक आणि मग संध्याकाळी जाऊ क्रूजवर. तर सध्या चला जाऊ मस्तपैकी बीचवर जाऊ, काय कसा काय बघू, मस्त एन्जॉय. भाई यांना काय दिमाग आहे का नाही? हा? इथं या असलं भारी भारी कपडे घालून बीचवर फोटो काढायला आल्या. लोक बाहेर फोटो काढतात, बीचवर लोक कशी असं हाफ बीप चड्डा घालून येताना मग फोटो काढताना ये या असं कपडे घालून आले. मी बघ मस्त पैकी हाफ चड्डा घालून आले. भाई यांना दिमाग नाही ये रे ते. मस्त व्ह्यू घ्यायचा, मजा घ्यायची. तर या असं हे इथं कपडा. आता एक काम करा, असं गोल करा आणि लगेच शिमगा म्हणून नाचा.
चला मग कपडे बदलून येऊ चला.
हा मी यांना आधीच बोललेलो गप चड्डा इथं घालून झाला.
हा ना. नाही कपडे बदलायला मी पण बोललेलो काय.
ये रे ते तुम्ही आधी चड्डा घातलेला काय वाईट होतं? ठीक आहे, आता काय एकदम ओके ओके आहे सगळा. फक्त मस्त पैकी आता जरासं फिरू इथं, यांचं फोटो काढायचे आणि ते फोटो काढू आणि मग जाऊ मग नंतर रूमवर जरा जेवू बिवू, मग बघू पुढचं पुरं. फोटो बिटो काढून झालं, आता आम्ही चाललो परत रूमवर. यांना सगळ्याला चेंज करायचं आहे. अर्धे गेले ना, अर्धे हा, अर्धी गेले ते चेंज चेंजच करायला गेले. त्यांना इथं आल्याला असं वाटलं का चेंज करावा, मग ते गेलं चेंज करायला परत. आता आम्ही चाललो चेंज करायला, म्हणजे मी नाही करणार, हे करतील. तर चला जाऊ रूमवर. एक मिनिट. तर आता आम्ही इथं आलतो म्हणजे नाश्ता करायला आलतो. तर सगळे म्हणजे अंडा ब्रेड घेतलाय फक्त, याक्यानीच फक्त या घेतलेला, काय बोलता याला उपास आहे बाब्या बाब्याला, तर त्यांनी या घेतलेला अं, मसाला डोसा आणि आम्ही सगळे अंडा ब्रेड घेतलेलं.
बरोबर. अय, त्याने पन्नास खायला काय शंभर जातात. पन्नास त्यांनी खाला, शंभर शंभर रुपये खालो करतात.
तर आता मस्त इथं खाऊ बिऊ आणि मग परत जाऊ रूमवर
अय साहिल,
आणि मग नंतर बघू यांना कपडे बिपडे चेंज करायचे आहे आणि मग बीचवर जायचं आहे.
काय?
माझा फोन कसा सध्या लाईव्हला आहे ना, लाईव्ह चालू आहे. कुठे गेली? Live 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 live.
तर चला खाऊ बिऊ मस्तपैकी. आलं पन्नास फोन र नका बी फोन बिन करू मी नको म्हणणार कोणाला ओळखी. गोव्याला आहे गोव्याला. तर पोरं आम्ही आता मस्तपैकी आहे ना बीचवरशी जाऊन आलो, आता परत जाणार आहे. आणि यो आपला बबलू बाय आहे, याचा म्हणजे तुम्हाला मी कॉन्टॅक्ट डिटेल सगळं देईन.
बबलू भाई चमचम.
आणि जेव्हा पण कधी गोव्याला यायचं असेल भाई कॉन्टॅक्ट करा बिंदास, एकदम सेफली, काय टेन्शन नाही काय नाही.
एटीएम काय माहिती नाही, एटीएम आणले.
जब कभी आना हो बबलू भाई से कांटेक्ट करो. क्रूज, Dinner Cruise या फिर जो भी रहेगा रूम वगैरह सब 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 जो भी रहेगा बबलू भाई को कॉल करो, कोई टेन्शन नहीं.
रूम, वॉटर स्पोर्ट, scuba, water sport पूरा. काय नाही करू, काय नाही कॉन्टॅक्ट करू. पहिले बघ नवसिंग करतं का तोच कॉन्टॅक्ट करा.
<laughs> नाही नाही आता Dinner Cruise आम्हाला म्हणजे त्यांनी सांगले काहीतरी अकराशे रुपये आहे, काय एवढं जास्त पण नाही, एकदम ओके.
पण एकदम मजा आहे बबलू भाई.
बबलू भाई है तो सब है, कोई टेंशन नहीं है, एक नंबर है.
ए चल ना जाऊ चल.
तो चलो अभी हम जाते हैं फिर से अपने रूम पे और मस्त एंजॉय करते. हा बघू शकता, हा त्यांचा कार्ड आहे, तर तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. बबलू भाई आपका नंबर है क्या इसमें?
मिडिल में, हाँ, मिडिल में
हाँ हाँ, जो भी बीच वाला नंबर है वो बबलू भाई का है, nine eight two three eight five one five one zero, ये बबलू भाई का नंबर है.
two three है.
याच्यावर तुम्ही कॉल करून येऊ शकता. ज्यांना पण यायचं आहे गोव्याला, जे येतील पणजीमध्ये कॅलकुलेट कलंगूट बीच जवळ किंवा बागा बीच जवळ, त्यांनी या आणि या मधल्या नंबरवर कॉल करा बिंदास. कधी
रूम भी रिजनेबल है.
या आपला बबलू भाई. चलो thank you Bablu भाई. विघ्न्या पैसा दाखव आपला गोव्याचा पैसा दाखव.
हजार रुपये फक्त.
पैसा बाका आहे.
रास पैसा, निस्ता पैसा, निस्ता पैसा, धनाधन
पैसा बाका आहे. कुठं जायचा? चल गोव्यालाच.
पाका पैसा आहे भाई, एवढा पैसा आहे ना का नादत नाही. गोवा आहे ना गोवा, यो अक्का डायरेक्ट गाजवून ठेवायचा आहे भाई, नादच.
इकत घे.
आता रातचे आता जस्ट मागाशी बुक करून आलो, आता चाललो आम्ही रातचे इथं क्रूजवर, जेवू बिवू मस्त आहे की फुल एन्जॉय.
आणि वन साइड पैसा खाली.
आणि वन साइड पंचा घरी भाई,
माझ्या अंडरपॅन्ट.
नादात वाद. लय काटाला आलता बसून बसून रूम मध्ये. यांना बोललो चला बरं मॅकडीला जाऊ, सगळ्यांना नाद लावला. एक दोन तीन आणि चार पाच सहा सात सहा, सॉरी सॉरी सहा जण टोटल सहा जण आल्यावर खायला इथं मॅकडीला. आणि सगळ्यांनी मील ऑर्डर केलं आणि फक्त बबल्याचा व्हेज आहे, बाकी सगळ्यांचं चिकन आहे. बघू आता ऑर्डर कधी येते त्या. फायनली आपली ऑर्डर आलेली आहे, मस्तपैकी खाऊन बघा यांच्या. अजून ते तिथं ऑर्डर मागतात, त्यांच्या ऑर्डर कवा येतील कवा नाही. आपण आपला खाऊन घ्यावा मस्तपैकी दबा घे. चिकन व्हेज चिकन तर चला फायनली आता आम्ही रेडी वेडी झालो आणि आता आम्ही चाललो इथं काय बोलता क्रूजवर चाललो. आता आमची गाडी येईल, साडेसात झाले, गाडी येईल आता. मग लगेच जाऊ क्रूजवर, कारण की त्यांना पण पुढं पिकअप आहे. ते बोललं आठ वाजता नको, थोडा लेट होईल. तुम्ही बोलता थोडं लवकर या, साडेसात किंवा सात चाळीसपर्यंत तिथं मॅक मॅकडॉल जवळ या, मग आपण लगेच जाऊ बोलतं. बरं ठीक आहे चला. पोरा सगळी रेडी आहेत एकदम ओके.
पन्नास रुपयाला चष्मा घेतलेला आहे आत्ताच जस्ट नवीन.
तो उलटी ना शुभमला चष्मा दिला. शुभम मारील
तोरील आपला घेतलेला कुठे?
ए आली का सगळी? सगळी आली का?
अरे आपण घेतलेला आहे.
तर चला पोरं निघले, मी पण एकदम रेडी आहे. तर जाऊ मस्त पैकी आणि पक्का गाव पक्का ना फुल मजा करू. फक्त तुम्ही एंडपर्यंत बघत राहा बस. फायनली आमची बस आली आणि आम्ही बसमध्ये बसलो आणि आता चाललो क्रूजवर. भाई आमचे पोरांच्यानच बस भरली वाटतं डायरेक्ट काचक्यास अख्खी ऑल. आता बघू कसा काय विषय आहे त्या. पोरा बसला ना ठीक आहे. तर बसले आपले पोरा बिरा सगळे एकदम ओके. हा आ गए, जाऊ दे भाई, काही टेन्शन नाही, एकदम ओके. काचक्यास भाई इथं पोचलो, पण विषय असा झाले का पाऊस चालू झाले. आता काय विषय आहे काही समज नाही. पावसान भिजत भिजत बोटीन जायला लागेल ना, तसा जेवायला लागेल आता.
पावसाने इच्छा घालवली अख्खी.
आवरा वाईब होती मस्त की आलतो, आवऱ्या तयारी करून आलतो.
ए, काय इच्छा घालली? कोणी इच्छा घालली? अरे मला पाऊस पडला इच्छा झाली.
पहिली गोष्ट पोरींचा रंगरूप दिसत आली नक्की काय आहे ना काय नाही.
पण एक सांगता, पाऊस पडला ना तर आमची माझी तर इच्छा वारली आहे, बाकींचा ना माहिती. चिखला नाचणार मी.
भाई बघू आता कसा असा विषय जसा असेल तसा.
वन साइड चिखला खाली, वन साइड चिखला खाली.
वन साइड चिकला खाली. I think असं मला वाटतं का ही आमची क्रूज आहे, पण आहे का नाही माहिती नाही.
हे पूर्ण
असेल तर ठीक आहे, एकदम ओके, काय टेन्शन नाही.
निघोले पडतो वर्ष.
पोरा काय झाला वन साइड पंचाली चाललो मी, तर तुला काय प्रॉब्लेम झाला?
अरे ते कोणा कसलं
आता ठीक आहे. अरे अरे बाई आलो बोटीन एकदम वन साइड. आता इथं नाचती बिस्ती तर सगळं दाखवतो तुम्हाला कसा काय विषय आहे त्या, आणि आम्ही नाचू त्या बी दाखवतो एकदम वन साइड. काय झाली? हा पंचा गली नाही, सध्या बोटी गली.
तो मागच्या वर्षी जेव्हा मी आलतो तेव्हा ब्लॉग नव्हता बनवला, पण तो एक ओळखीचा होता, तो भेटला. आता बघू कसं गाणी, जर आपलं जर गाणी लावायला भेटलं तर आपले बी गाणी वाजू तनका.
दोनों हाथों को, both of hands in the air. So guys, there is a song dedicated for all the Indians. You have to sing the chorus with me and wave your hands along with me. आपको मेरे साथ सॉन्ग को गाना है और आपको अपने हाथों को वेव करना है दाएं बाएं. Alright, are you ready? Come on यार, थोड़ा जोश तो दिखाओ. I said, are you ready? That's better. Then put your both hands there. ऊपर वालों हाथ ऊपर करना. Come on everybody, your hands to the left, to the right. Come on यार, थोड़ा दाएं बाएं तो घुमाओ.
अरे मस्त पैकी नाचतान ना आम्ही आया इथं बसल्याव काय करणार, दुसरा उपाय नाही आमच्या जवळ.
Let's go.
बैल गाडा गाडा यानं काटा केला राडा. वन second one Second पाणी आला, वन सेकंड.
One, two, three.
यो पाऊस पाऊस निस्ता धराधर पाऊस, एक नंबर. आ आता मुकाबला पिकाबला कापला तुमचा, आता निघा इच्छा. आला आला पाऊस, डेंजर डेंजर, निस्ता पाऊस निस्ता पाऊस. चला चला खाली चला, जेवायला चला, जेवायला जा, जेवायला नाही. नो नो नो, चला चला जेवायला चला जेवायला. पाणी आला तर गप घरी जा.
हा व्हिडिओ मला पाठव.
बोला जय श्रीराम, हर हर. डीजे लगेगा, ये नारा भी होना चाहिए.
एकच बादशाह, एकच बादशाह.
हाँ भाई ले डेंजर भाई, ले ले डेंजर.
किधर से आयो, किधर से आयो, किधर से आयो?
किधर से आए हो भाई? अपना यूपी से आले, पण वन साइड है, One side.
वापस एक बार, एक बार, एक बार. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
भाई लय भारी म्हणजे लय भारी, लय मजा येते सध्या.
अख्खी
सध्या तरी आम्ही वन साइड आहे आणि फुल मजा होता.
आम्हाला वाटलं मजा होणार नाही, पण मजा झाली.
सगळी पब्लिक आली आमच्या फक्त.
आम्हाला वाटलं पावसामुळे मजा नाही, मजा झाली.
हा, पण पावसामुळे असं म्हणजे आम्हाला वाटलं का की मजा जाईल, पण पावसामुळे तरी म्हणजे लय मजा आली लय. कालची वरची वरची खाली त्यात चालू आहे वन साइड माणसा खाली. बोल.
आणि आम्ही येत नव्हतो क्रूज मध्ये, आम्ही आलो, आम्हाला वाटलं मजा नसल.
हा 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 ये ये भाई साहब आपको एक बात बतानी है, ये सब बंदे हैं ना, हम छह लोग आने वाले थे सोलह में, हम सोलह बंदे छह लोग आने वाले थे.
आणि एकच बादशाह, एकच बादशाह. हम नहीं आने वाले थे.
ये सबको मैंने बोला आप चलो मजा मैं दूंगा, और ये अभी बोल रहे हैं एक नंबर मजा आ रहा है ऐसा वैसा.
आपके वजह से दाखव.
मजा श्री राम देंगे.
आ!
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. हम कौन मजा देने वाला था वो है जो हिंदुत्व को जिंदा रखे.
यो आपल्याला एक भाई भेटला, याला माझा खास म्हणजे असा आवाज ऐकायचा आहे. तर भाई कुठचे आले तू?
आम्ही गोंदियावरून. गोंदियावरून.
गोंदा. कुठे आला तो?
महाराष्ट्र, नागपूरच्या समोर.
ना- नागपूर.
हा.
हे नागपूरचे आले म्हणजे लय म्हणजे लय लांबचे आले. तसं बोललं तर आम्ही पण लांबची जाऊ, आम्ही पण पनवेल मधून आलो भाई, महाराष्ट्रातूनच. तर
त्यांना माझा आवाज ऐकायचा होता. ऐकला? अय्या, आ, हाय दैया, मार डाला.
बस बस धन्यवाद. मस्तपैकी जेवायला आहे, पिवला भात आहे आणि त्याच्यावर मी रस्सा घेतले चिकनचा. ह्यो चिकन आहे, ह्यो बी सुका चिकन आहे, चपाती आहे आणि बराच सलाद बिलाद बराच काय काय आहे. पटक्यान असं आपण जेवून घेऊ आणि मग घरी जाऊ. बस झाला, लय काढला आला.
Hands up, hands up, party. Yo. One, two, three, four.
आमचा पंढरी शेठचा
.
बाई एवढी नाचवतो पण अं, आता काहीतरी झाले म्हणजे तिथं, त्यामुळे तुम्हाला लगेच दाखवतो, पण काहीतरी भांडणं झाले शंभर टक्के.
पण गाईज पंधराशे रुपये देऊ आता मथुरच्या गाण्यासाठी, तरी पण आला मथुरच्या गाण्यासाठी.
फायनली आता आम्ही म्हणजे क्रूज अशी आलो, काहीतरी भांडणं बी झालती, गाण्यांवशीच झालती. तर आता आम्ही चाललो आमच्या रूमवर, गप जाऊ आणि गप झोपू, कारण की सगळी आमची लय दमल्यान बेकार, म्हणजे अशी का काही बोलू नाही शकत, आवरी दमल्यान. तो अभी हम जाएंगे और आराम से सो जाएंगे.
घासा बसला बोलून बोलून.
बहुत चिल गया, ग- ये गला भी थोड़ा ऐसा बैठा हुआ है, तो अभी हम जाएंगे और सो जाएंगे. इसके आगे हम कुछ बोल भी नहीं सकते, इतना हमारा गला बैठा है. तो चलो लव you guys, जाऊन आता गप झोपणार आहो, बाकी काही बोलणे पुरं. पण अं, त्याही जो आम्हाला म्हणजे आवरा सपोर्ट केला ना, लय बेकार सपोर्ट केला. आणि आपल्या आप्पाचा पण गाणे लावलेला, सुसाट सुटलाय वादल ना पंढरी शेटचा बादल, बेकार गाणे होता. लय नाचली पोरं आपली, लय म्हणजे लय नाचली. तर चला जाऊ डायरेक्ट रूमवर, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. आतापर्यंत आवराच.